नमस्कार बालमित्रांनो आज आपण शिकणार आहोत डॉक्टरांचे विविध प्रकार जसे आपल्याला शरीराचे विविध अवयव असतात तसेच त्या प्रत्येक अवयवाचे वेगवेगळे डॉक्टर असतात तर आज आपण हे अवयव व त्यांच्या डॉक्टरांची नावे इंग्लिशमधून पाहूया चला तर मग Doctor of Heart, Cardiologist, Doctor of Eyes, Ophthalmologist, Doctor of Bones, Orthopedic, Doctor of Child, Pediatrician, Doctor of Kidney, Nephrologist. Doctor of skin, dermatologist, doctor of teeth, dentist, doctor of surgery, surgeon, doctor of mind, psychiatrist, doctor of liver, hepatologist. डॉक्टर ऑफ वुमन गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर ऑफ स्टमक गॅस्ट्रो इंड्रोलॉजिस्ट डॉक्टर ऑफ ब्रेन न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर ऑफ लंग्स पल्मनॉलॉजिस्ट जर बालमित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद